नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथम तर संपूर्ण देशातील आणि महाराष्ट्रातील गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मराठा आरक्षण, मराठा समाज ऐन गणपतीच्या काळामध्ये विघ्नहर्ता जो विघ्न दूर करतो त्या काळामध्ये मराठा समाजाने Mumbai कडे आणि Mumbai कडे म्हणजे विशेष करून खास देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात आणि त्यांच्यावर मात करण्यासाठी हा मराठा बांधव, मराठा समाज लाखोच्या संख्येने Mumbai कडे रवाना झालेला आहे. सुरुवातीला जरांगे यांना परवानगी नाकारली होती आझाद मैदानावरती, पण एक दिवसाचा उपोषण करण्यासाठी त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. आता आरक्षण हा मुद्दा अत्यंत एक वेगळ्या वळणावरती आलेला आहे आणि ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना पाहिजे किंवा मराठा समाजाला देण्यात यावं यासाठी जरांगेंचा जो हट्ट चाललेला आहे त्याच्यामुळं ह्या ओबीसी समाजाच्या दृष्टिकोनातून फारच तापदायक प्रश्न ठरलेला आहे. म्हणजे 54% ओबीसी समाज संपूर्ण महाराष्ट्रात आहे किंवा देशामध्ये आहे, त्याच्या निम्म म्हणजे 27% आरक्षण ओबीसींना देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मराठ्यांना आरक्षण पाहिजे असेल तर हा टक्का किती घसरत जातो हे लक्षात ठेवा आणि मराठा समाजाचं किती टक्केवारी आहे तर तेही फार महत्त्वाचं आहे. आरक्षणावरती दोन गोष्टी ठळकपणे मांडायच्या आहेत. एक म्हणजे जातीय जनगणना अत्यंत आवश्यक आहे.
आणि ज्या जातीय गणना आहे त्याच्यानुसार ज्याची जेवढी टक्केवारी तेवढंच त्याला आरक्षण मिळेल. इतकं साधं सोपं सरळ खूप सुटसुटीत आहे अगदीच. म्हणजे जात आरक्षण ठेवायचं असेल तर. दुसरा विषय असा आहे की जातीनिहाय जे आरक्षण आहे ते तात्काळ रद्द करून आर्थिक निकषानुसार जर आर्थिक परिस्थितीवरती अवलंबून, आर्थिक परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून जर आरक्षण दिलं तर हे आरक्षण आर्थिक निकषानुसार हे जगातलं सर्वोत्तम आरक्षण असू शकतं, लक्षात ठेवा. कारण आर्थिक निकष म्हणजे आरक्षणाचा मूळ हेतू हा जे दलित येतं, दलित म्हणण्यापेक्षा गरीब आहेत, मागास आहेत, अशा लोकांना उचलून घेणे आणि समाजाच्या सदन समाजामध्ये त्यांना समाविष्ट करून त्या लेवलला आणणे हा त्याचा मूळ उद्देश आरक्षणाचा आहे, लक्षात ठेवा. आरक्षणाचा जातीशी संबंध जोडल्या गेल्यामुळे जात जात नाही, तर आता आरक्षणामुळे तर ते आणखी अजिबातच जाणार नाही, जात पण नाही. उलट लोक अभिमानाने आपली जात सांगायला लागलेले आहेत. हे दुर्दैव आहे. आणि प्रत्येक जातीला आता आरक्षण पाहिजे. म्हणजे आता धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, ही लोक पुन्हा एकदा भटक्या विमुक्त जातीला, अजून कितीतरी लोक असे आहेत, केवढा तरी मोठा समाज असा आहे की जो तुमच्या आरक्षणातच नाही आहे, भटक्या विमुक्त जाती, लक्षात ठेवा. ते अजूनही संपूर्ण राज्यभर देशभर फिरता त्यांचा प्रवास आहे, त्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आहे, आधार कार्ड नाही आहे, पॅन कार्ड नाही आहे, शेती नाही आहे, लक्षात ठेवा. ते डोंबाऱ्यासारखे खेळ करणारे लोक येतं, किन्नर समाजाचे लोक येतं, लक्षात ठेवा. किंवा जी दारोदारी भिक्षा मागतात, बैल चालवतात वगैरे, ही जी लोकं आहेत, आलं का लक्षात तुमच्या, ते तुमच्यात अजून समाविष्ट झालेलेच नाही. त्यामुळं प्रत्येक क्षेत्रामध्ये जर आरक्षणच द्यायचं असेल तर ते आर्थिक निकषावरच आरक्षण द्यायला पाहिजे. आणि आत्ता गणपती बाप्पाच्या कृपेने आणि आशीर्वादाने फडणवीसांना सुद्धा ही चांगली वेळ आलेली आहे की आर्थिक निकषानुसार आरक्षण जाहीर करावं. कारण का माहिती आहे का? आणि जातीनिहाय जे आरक्षण आहे ते त्वरित रद्द करावं. प्रत्येक जातीमध्ये आता जे जातीमध्ये आरक्षण आहे त्याचे सुद्धा दुष्परिणाम असे आहेत की ज्यांची मुलं शिकली जुन्या काळामध्ये, ते त्याचा लाभ घेत आहेत. आता त्यांचीसुद्धा मुलं शिकली, पैसा असल्यामुळं शिक्षण, आणि त्यांचीच मुलं लाभ घेत आहेत. म्हणजे ओबीसी असू द्या, मागासवर्ग असू द्या, इथे बीसी असू द्या, ST NTD कुठलाही असू द्या, ह्या घटकामध्ये सुद्धा ज्यांची मुलं शिकतायत, ज्यांची परिस्थिती सधन आहे, अशांनाच ह्या आरक्षणाचा लाभ मिळतोय. आणि जी लोक गरीब आहेत, ज्यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे, ज्यांना समाजामध्ये खरोखर सामावून घेण्याची गरज आहे, ज्यांची परिस्थिती उंचवण्याची गरज आहे, त्यांना मात्र आरक्षणाचा कुठलाही फायदा कोणत्याही जातीमध्ये होत नाही. जर आर्थिक निकषानुसार आरक्षण दिलं तर मात्र प्रत्येक खालचा माणूस वर येत जाईल आणि त्याला आरक्षण मिळत राहील. जो जो खाली राहील तो म्हणजे खालचे सगळे एकदा वर आले तर जे खाली पुन्हा जातील त्यांना सुद्धा आरक्षणाचा लाभ होईल. आणि उलट जरांगेंनी जसं मराठा आरक्षणाचं लावून धरलंय, आंदोलन उपोषण वगैरे, ते केवळ फक्त मराठा समाजापुरतं मर्यादित न ठेवता जरांगे पाटलांनी सुद्धा आर्थिक निकषावरती कसं, जरांगे पाटीलच काय कोणीही असू द्या, ज्याला कोणाला आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन वगैरे करायचं असेल, उपोषण करायचं असेल, तर त्यांनी आर्थिक निकषानुसार आरक्षण मिळावं यासाठी करायला पाहिजे की जेणेकरून दोन फायदे होतात त्याचे. एक म्हणजे आर्थिक निकषानुसार ज्यांना आरक्षणाची गरज आहे अशा लोकांना आरक्षण मिळेल, आणि दुसरं असं आहे की जात जात नाही असं म्हणतात, तर जात जी लोक आता ठासून सांगतायत, जातीचा मुद्दा आता प्रत्येक जातीला आता स्वतःचा अभिमान आला आहे आणि जात आणखी उग्र रूप धारण करायला लागलेली आहे, ते प्रमाण कमी होईल आणि जातीपातीचं राजकारण कमी होईल, लक्षात ठेवा. आणि कुणाला असं वाटतं की का आम्हाला ह्या जातीमुळं हिनवल्यामुळं जे ॲट्रॉसिटीसारखा जो गंभीर, अत्यंत गंभीर कायदा आहे तो रद्द होईल, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. कारण आता जात हळूहळू जाईल. आर्थिक निकषावरती आरक्षण दिल्यावरती 100% तुम्हाला सांगतो की जात संपून जाईल, एवढं मात्र निश्चित आहे. त्याला वेळ लागेल, कालावधी लागेल, काय लगेच ह्या गोष्टी होत नाहीत. आणि आर्थिक निकषानुसार समाजातल्या प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक पंथाला आरक्षण मिळू शकतं, हे मात्र यातून सांगावंसं वाटतं. विघ्नहर्ता गणपती बाप्पा सगळ्या लोकांना जे ह्या <clears throat> आरक्षणाच्या संदर्भामध्ये जे ह्याला संलग्न आहेत त्यांना सुबुद्धी देवो, जे त्याच्यामध्ये समिती आहेत त्यांना सुबुद्धी देवो आणि आर्थिक निकषानुसार आरक्षण कसं लागू करता येईल याचा प्रयत्न करायला पाहिजे. किंवा जर जातीनिहाय द्यायचा असेल तर जनगणना करून जेवढ्या जातीची तेवढी टक्केवारी आहे त्या प्रमाणात त्यांना आरक्षण द्यावं. ह्या दोन गोष्टी मात्र यातून आहेत.